नमस्कार मंडळी, Saee Ruchi या नवीन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, हा आमचा पहिलाच व्लॉग आहे. तर आम्ही निघालो आहोत कासमेल. एक निसर्गरम्य वातावरण आहे, चांगलं वॉटरफॉल आहे, तिथे दोन मंदिर आहेत, एक शिव मंदिर आणि व्याघ्रेश्वर मंदिर. तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे. जसं की हिल स्टेशन महाबळेश्वर महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर, तसेच माथेरान. याच्यानंतर मिनी महाबळेश्वर कोणाला म्हटलं जाते तर कासमेल. हा कासमेल कुठे आहे तर पेण तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यात. तर कासमेलला कसं जायचं, ट्रेननी कसं जायचं, जे मुंबई ठाणामध्ये राहतात त्यांच्यासाठी मी ही व्हिडिओ बनवतोय. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम सांगतो, मी निघालोय पनवेलवरून. माझं नाव रोशन गावण.
माझं नाव रुची गावंड आणि माझं नाव Saee गावंड.
ह्या दोघी आहेत रुची आणि Saee, यांच्या नावाने मी चॅनल ओपन केलेला आहे आणि ही पहिली ट्रिप आहे आपली या चॅनलच्या मार्फत कासमेल येथे. तर आम्ही निघालो आहोत पनवेलमधून. पनवेलमधून किती किलोमीटर आहे कासमेल तर 45 किलोमीटर, म्हणजे पेणपासून 10 ते 12 किलोमीटर अंतर आहे. आम्ही फोर व्हीलरने निघालेलो आहेत आणि जे कोणी खोपोली मार्गे येतील त्यांच्यासाठी देखील खोपोली मार्गे पेणमध्ये येऊ शकता. तर पेणमधून 10 ते 12 किलोमीटर. आणि ट्रेनने कसं यायचं आहे तर ट्रेनने ज्यांना यायचं आहे मुंबई ठाणा विभागातून जे येतात तर ट्रेननी पेण स्टेशनवर उतरायचं आहे. पेण रेल्वे स्टेशन, ज्या दिवा रत्नागिरी पॅसेंजर ज्या ट्रेन असतात कोकण रेल्वे, तर पेण रेल्वे स्टेशनला उतरून तुम्हाला तिथून ऑटो पेणपर्यंत यावं लागेल. पेणपासून ऑटो तुम्हाला मिळतील कासमेलसाठी. तर आम्ही निघालो आहोत आणि ह्या रस्त्यामध्ये अजून एक दोन कर्नाला पक्षी अभयारण्य, तसेच खरोशी माता एकविराईचं जसं मंदिर आहे तसंच खरोशी मातेचं खारपाडा येथे मंदिर आहे. असं ह्या रस्त्याला दोन तीर्थ लागतात. आणि खोपोली मार्गे आहेत आणि त्यांना पंचायतन मंदिर लागेल आणि महडचा गणपती लागेल, जे खोपोली मार्गे जातील. आम्ही चाललोय खारपाडा मार्गे. तर चला जाऊया. तुम्हाला प्रथम दाखवतो कर्नाला पक्षी अभयारण्य, नंतर दाखवतो खरोशी मातेचं. आता नवरात्री फेस्टिवल आहे, खरोशीला खूप मोठा फेस्टिवल असतो, तर ते दाखवतो आणि नंतर आपण जाऊ डायरेक्ट कासमेल येथे. चला पुढे निघूया. पनवेल येथील हा तक्का. आता तक्क्यावरून आम्ही आता पुढे निघू पळस्पे मार्गे, डायरेक्ट खारपाडा मार्गे कासमेल येथे. चला जाऊया. हा आहे तक्का. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहोत पळस्पे फाटा येथे. बघू शकता हा पळस्पे फाटा. आता इथून पेण रोडने जायचं आहे. पेण रोडने जाताना प्रथमच लागेल तुम्हाला कर्नाला पक्षी अभयारण्य. तर चला पुढे जाऊया कासमेलसाठी. बस. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत कर्नाला पक्षी अभयारण्य. बघू शकताय, खूप थंड हवेचं ठिकाण आहे हे पण. पेण रोडला आम्ही कर्नाला पक्षी अभयारण्यात पोहोचलेलो आहे. माकडं बघू शकताय, खूप माकडं असतात इथे. सावकाश गाडी चालवायची, कारण की माकडं कधी कधी रोडवर येत असतात, त्यामुळं प्रत्येकाने सावकाश गाड्या चालवायच्या.
खूप चांगलं वातावरण आहे, निसर्गरम्य. आणि इकडे तुम्ही लेफ्ट साईडला बघताय, आता इथून एंट्री आहे लेफ्ट साईडला. बघू शकता हा बॅनर, कर्नाला पक्षी अभयारण्य. इथून लेफ्टला गाडी टाकायची आणि आतमध्ये 1 ते 2 तास तुम्ही फिरू शकताय. खूप चांगलं आहे, वेगवेगळे तुम्हाला पक्षी बघायला मिळतील इकडे. आता आम्ही पुढे निघतोय कासमेलसाठी. तर आम्ही आता पोहोचलो आहोत खारपाडा टोल नाका. तर बघू शकताय भावांनो, केलंबा देवी खरोशी. इथून लेफ्ट मारले, ह्या रिक्षा दिसतात तुम्हाला, ऑटोने तुम्ही जाऊ शकताय. केलंबा देवी खरोशी येते. 9 दिवस उत्सव असतो. या उत्सव सोहळ्यात भरपूर मंडळी येत असते, मुंबई, ठाणा, नवी मुंबई. तर ह्या उत्सवाला आता सुरुवात होणार आहे. तर चला जातोय आता आम्ही कासमेलसाठी. थोडे अंतरच राहिलं, आम्ही लगेच पेनला पोहोचू, पुढे दाखवतो. चला तर मंडळी, आम्ही आता पोहोचलो आहोत पेन शहरामध्ये. पेन शहरात आम्ही एंट्री केलेली आहे. इथून फक्त 12 किलोमीटर कासमेल. आता निसर्गरम्य वातावरण तुम्हाला कंटिन्यू चालू होईल, खूप भारी वाटेल. मिनी महाबळेश्वर म्हणजे थंड हवेचं ठिकाण किंवा हिल स्टेशन जसं महाबळेश्वर आहे तसंच ते आपल्याला कासमेल आता 12 किलोमीटरच्या अंतरावर बाकी आहे. तर खूप भारी वाटतं, आम्ही एक्साइट आहोत बघायला तिथला वॉटरफॉल, मंदिर आणि पूर्ण व्ह्यू तुम्हाला सर्व या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहोत. आता आम्ही आहोत पेन शहरात, इथून 12 किलोमीटर राहिलंय. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, इथूनच खरी मजा येणार व्हिडिओला. मंडळी, आम्ही कासमेल रोडला आहोत. बघू शकता छोटे रोड आहेत, फोर व्हीलरसाठी सिंगलच. येता वेळी जर फोर व्हीलर आली तर अडचण होऊ शकते. जे कोणी बाईकवर येतील ते सहज येऊ शकतात. जर ज्यांच्या फॅमिली असतील त्यांना फोर व्हीलर आणावीच लागते, पण जरा सांभाळून. इथं कंटिन्यू घाट आहे, त्यामुळे गाडी सावकाश चालवायची, कारण असा आणि असाच तुम्हाला शेवटपर्यंत रस्ता असेल. पण जेव्हा आपण शेवटला पोहोचू तेव्हा काय वातावरण असेल सर्वांना बघायला खूप मजा येईल. व्हिडिओमध्ये असे कंटिन्यू राहा. तर आम्ही बोरगावमध्ये पोहोचलोय. हा गाव बघू शकताय बोरगाव. तिथे छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोरगाव मधून हा पुतळा.
Head west on Borgaon Road, then turn right.
इकडे ही फुलं वगैरे बघू शकताय. जसं सातारामध्ये कास पठार आहे, ते लेफ्ट साईडला बघू शकताय फुलं. खूप चांगलं ठिकाण आहे. इथे बऱ्याच गाड्या थांबतात हा व्ह्यू बघण्यासाठी. खूप चांगला व्ह्यू आहे. Saee Ruchi, कसं वाटतंय?
चांगलं.
चांगलं वाटतंय.
हा.
चला आपण ती फुलं बघूया या. हे कास पठार. या दोघी पण एवढ्या खुश झाल्यात, कारण की आपण शहरात राहतोय तर त्यांना गावातली जसं काही मजा नसते, पण एवढ्या निसर्गरम्य वातावरणात जेव्हा घेऊन येतो तेव्हा नक्कीच खुश होतात. तर खूप त्यांना भारी वाटते. ते पण एक्सायटेड झालेत पूर्ण कास्मेल बघण्यासाठी. आम्ही अजून कास्मेलला पोहोचलो नाही. कास्मेल इथून जवळजवळ 6 किलोमीटर बाकी आहे, 6 किलोमीटर पुढे आहे. त्याच्या आधी आम्ही मध्य ठिकाणी थांबलोय, कारण हा व्ह्यू खूप छान. बघू शकता ही फुलं आहेत.
खूप चांगला आहे.
दाखव Saee. ही भेंडींचं आहे, भेंडींची लागवड केलेली आहे पूर्ण आणि फुलं पण खूप छान दिसतात.
बघा, हे पांढरे फुलं आहे.
तो एवढा व्ह्यू दाखवते. ही बघा आमची रुची, काय
पांढरे फुलं.
पांढरी फुलं बघू शकताय. पांढरी फुलं पूर्णपणे अशी पांढरी फुलं आहेत, बघू शकता. तर मित्रांनो बघू शकताय समोर शिवशंकर मंदिर आलेलं आहे भगवान शिवशंकराचं. तर आम्ही तिथे दर्शन घेऊ आणि पुढच्या मार्गाला सुरुवात करू. तर दाखवतो तुम्हाला मंदिर कसं आहे. मंदिर आलेलं आहे भोलेनाथाचं. तर भोलेनाथाचं दर्शन घेऊ आणि पुढच्या मार्गाला सुरुवात करू. तर चला, हे बघा, बघू शकताय भोलेनाथाचं मंदिर आलेलं आहे. फायनली शिव मंदिराकडे आम्ही पोहोचलोय, बघू शकताय. आता इथे दर्शन घेऊन Saee Ruchi कुठे चालले? मंदिरात दर्शन घ्यायला चाललेत. तुम्हाला आता व्ह्यू दाखवतोय, काय व्ह्यू आहे निसर्गरम्य पूर्ण बघा, एकदम भारी. हा पेण तालुका, पेण शहर, किती भारी वाटतोय. ही आपली गाडी. चला आता मंदिरात जातो पाया पडायला. भगवान शिव मंदिराचं हे मंदिर आहे. निसर्गरम्य रम्य वातावरणामध्येच उभारलेलं हे मंदिर. इथं आपण दर्शन घेऊ आणि पुढच्या मार्गाला प्रस्थान करू कास्मेलसाठी.
हे बघ. दाखव. वाव, खूप छान आसन व्यवस्था देखील आहे बसण्यासाठी आणि हा व्ह्यू अनुभवण्यासाठी. आज दिवसभर असं ऊन पडलं होतं, पण इथे आल्यानंतर पावसाचं वातावरण दिसते, कारण की हे थंड हवेचं ठिकाण आहे, त्यामुळे इथे धुका पाऊस चालूच असतोय. तर विराणे गावामधून आम्ही आता पुढे निघालो कासमेलसाठी. बघूया आता तुम्हाला वॉटरफॉल आणि व्याघ्रेश्वर मंदिर जे आहे ते दाखवतो. शिव मंदिर झालेलं आहे दाखवून, आता पुढे निघतो आम्ही व्याघ्रेश्वर मंदिरासाठी. कासमेलच्या घाटामध्ये एंट्री केली. फर्स्ट गिअरवरच गाडी घ्यायची. हॉर्न वगैरे मारतात काही गाड्या. खूप भारी वाटते आणि व्ह्यू एवढा सुंदर आहे ना, खूप भारी व्ह्यू आहे. नजारा बघा मित्रांनो. तुम्ही रात्रीच्या टायमिंगला कोणीही येऊ नका, कारण अंधारात हा रस्ता कसा असेल तुम्ही अंदाज लावा. आता वाजले दुपारी 3. किती सुंदर वाटते बघा. जसं आम्ही वरती आलोय तसं आपल्याला पाऊस चालू झालेला आहे. जागेवर टर्न आहेत. किती छान व्ह्यू आहे. ड्रोन व्ह्यू पण तुम्ही बघू शकता युट्यूबवर जाऊन. ड्रोन व्ह्यू बघून कसा हा रस्ता आहे पूर्ण दिसतोय. वाव, उजवीला बघा, निसर्गाची किमया आहे. तर मंडळी, पाऊस किती जोरात चालू झालेला आहे. जस जसं आम्ही पुढे आलो तस तसं पाऊस चालू झालेला आहे.
कुछ मीठा बच रहा है.
बघा मंडळी, पाऊस पण खूप जोरात चालू आहे आणि हा नजारा बघा. आता आम्ही फक्त 3 किलोमीटर वर बाकी आहोत व्याघ्रेश्वर मंदिर आणि वॉटरफॉल. तर आज शनिवार आहे आणि दुपार असून सुद्धा गाडी सुद्धा एक पण दिसत नाही, म्हणून कोणी एकदम संध्याकाळी अजिबात येऊ नका. कदाचित एखाद एक गाडी येतो, पण खूप मोकळं मोकळं आहे. त्याच्यात पाऊस फक्त इथेच आहे असं वाटतं, पाऊस चालू आहे सगळीकडे, पण नाही, कारण हे थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे इथेच पाऊस आहे. जसं महाबळेश्वर हिल स्टेशन, माथेरान, तसंच हे पेण जवळील रायगडचं हे दुसरं हिल स्टेशन म्हणजे कासमेल. तर एवढ्या पावसामध्ये तुम्हाला आता सगळं दाखवायचा प्रयत्न करतोय आम्ही. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. खूप भारी, काही दिसत नाही एवढा धुका आहे आणि त्यात एवढा पाऊस. तर मित्रांनो, आम्ही फायनली पोचलोय. बघू शकताय वाघेश्वर वॉटरफॉल. वॉटरफॉल असं लेफ्ट लिहिलंय, तर आपण लेफ्टला जाऊया. वाघेश्वर वॉटरफॉलला आम्ही फायनली पोचलोय आणि पाऊसलोय आम्ही एवढ्या पावसामध्ये. आणि इथेच स्नॅक्स देखील, हॉटेल देखील आहे. काय कोणाला नाश्ता, फ्राईस बघू शकताय. स्नॅक हट के स्नॅक्स. खूप भारी वाटतंय इथं. जर कोणाला भूक लागली, नाश्ता वगैरे काय करायचं असलं तर इथे करू शकताय. फायनली पोचलोत आम्ही आता व्याघ्रेश्वर मंदिराकडे. ही बघा गुरं रोडलाच आहेत, रस्ता बंद करूनच बसलेली आहेत.
In 400 meters, sharp right.
चला आता इथे गाडी लावतो आम्ही. पार्किंग दिसतोय आपल्याला, थोड्या प्रमाणात गाडी लावूया आणि पुढे जाऊया, कारण की पुढे रस्ता मातीचा आहे. तुम्ही बघू शकताय, सरळ दाखवू. हाच रस्ता म्हणजे फोर व्हीलरसाठी, बाईक जाईल मंदिरापर्यंत, पण फोर व्हीलरसाठी इथपर्यंतच आहे. म्हणजे इथून फक्त 300 मीटर, म्हणजे 5 मिनिटं फक्त चालायचं आहे. तर आम्ही आता खाली उतरतोय आणि तुम्हाला पूर्ण नजारा दाखवतोय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. खूप बघा, आम्ही फायनली पोचलोय. या दोघी आता मजा करतात, त्यांना खूप मजा आलेली आहे इथे. तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतोय. इथे गाड्या पार्किंग आहेत. थोडा पाऊस चालू असल्यामुळे जरा माणसं कमीच आहेत. ही आपली गाडी. तर आम्ही निघतोय आता वॉटरफॉलला.
सई चला खाली सरळ. आता प्रथम लागेल व्याघ्रेश्वरचा मंदिर लागेल, मंदिरानंतर वॉटरफॉल. हा तुम्ही हा रोड बघू शकता, इथपर्यंतच रोड बनवलेला आहे, त्यामुळे इथेच पार्किंग करायची, कारण खाली अडचणी येतात टर्न मारायला, म्हणून आपण इकडे जाऊया. रुची काय करते?
काय नाही.
फक्त 200 मीटरवर राहिलेलं आहे मंदिर. से सावकाश चला हा सई.
कैसा है?
हा
आगे देखो रास्ता होता है. I know.
से कसं दगड आहेत. अरे आले आले आले. अरे किती एक्साइटेड, किती मजा वाटते, कधी पोहोचते त्यांना झाले. हा फक्त फक्त 100 मीटर राहिले. आंबा सगळं दाखवलं. अरे वा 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 वा. ए ए ए ए टकडाक टकडाक.
300 मीटर हो गए.
<laughs>
अरे बाबा बोले.
से काय आणलं फूल. आताच आम्ही भीमाशंकरला गेलो होतो, तो देखील एक थंड हवेचं ठिकाण, तिथं देखील कंटिन्यू पाऊस असतो भीमाशंकरला. त्याच्यानंतर बघितलं तर आपला माथेरान जवळच आहे पनवेलपासून. माथेरानला देखील असंच पाऊस असतं, हिल स्टेशन, थंड हवेचं ठिकाण. नंतर कुठलं आपण महाबळेश्वर, महाबळेश्वरला देखील असंच आहे वातावरण, तुम्ही बघू शकताय, सेम फिलिंग येतो इकडं. म्हणून म्हटलं जाते मिनी महाबळेश्वर, मिनी महाबळेश्वर कासमेलला. म्हणजे तुम्ही पनवेलपासून आले तर तुम्हाला 45 किलोमीटर पडेल. आणि सर्वांनी कुठूनही अलिबाग, ठाणा, नवी मुंबई कुठूनही येत असाल तर पेनपासून तुम्ही गुगल मॅपवर टाकू शकताय व्याघ्रेश्वर टेम्पल किंवा कासमेल, तर तुम्ही आहे त्या जागेवर नक्की पोहोचणार. 15 किलोमीटर आहे पेनपासून, खूप भारी वाटते.
थोडीशी तुम्ही अशी एकदम थोडं हळूहळू धावत.
तर मंडळी बघू शकताय आम्ही व्याघ्रेश्वर मंदिराजवळ आलेलो आहे. खूप छान असं मंदिर आहे हे व्याघ्रेश्वर मंदिर, आणि निसर्गरम्य वातावरण, पूर्णपणे धुका आहे. पूर्ण 360 मध्ये दाखवते काही फुलं वगैरे किती छान आहेत, एवढं भारी वाटतं इकडे यायला खूप. हे व्याघ्रेश्वर मंदिर तर खूप भारी वाटते. त्या पॉइंटवर आम्ही फायनली पोचलेलो आहोत. बघू शकता आता पाऊस देखील थांबलेला आहे, पण वातावरण खूप छान आहे. से कसं वाटतंय आता आपण डायरेक्ट पॉइंटला आलो आपल्या निसर्गरम्य वातावरणात आणि वॉटरफॉलला. तुम्हाला आता वॉटरफॉल दाखवते. या दोघी दोघी तर पुढे पुढेच निघाले आहेत. हा बघा इथून पाणी कसं, हे बघा शकताय भावांना.
भाई.
किती क्लीन आहे हे ताई.
हाँ बस.
आपण आता खराब करू.
हाँ, मैं उसके बैग में आला था.
बसली तू? ओ,
अगर कल
क्लीन आहे वॉटर.
पाणी खूप शुद्ध.
चल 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 चल, नहीं अभी नहीं, अभी नहीं.
स्टार्ट.
या तैरने का मन किया, पानी ये
खूप निसर्गरम्य वातावरण आहे, बघू शकताय धबधबा. वाव, बघू शकताय जसं महाबळेश्वरला कसं ठिकाण तसंच आहे एवढ्या पावसामध्ये.
ना तर थांब.
हा चला हळूहळू, हा चला चला. हम्म हम्म हा रुची लेफ्ट, हा तिथूनच.
हात पकडून नका का वरती वाढतो. थांब तिथे.
One, two, three.
Double double.
बहुत अच्छी लग रही है। मेरा नाम वैशाख। एक वाटरफॉल का नाम बता। नहीं, कास्मेल छोड़ के।
एवढा धुका पडलेला आहे की सांगू शकत नाही. आता झालेलं फायनली. बघा भावांनो, काय व्ह्यू आहे, नजारा दाखवते तुम्हाला पूर्णपणे. तर आम्ही खाली खाली चाललोय. पूर्ण धुका असल्यामुळे काही जास्त काही दिसत नाही, पण तुम्हाला धबधबा दाखवतोय. इथून थोडा थोडा दिसतोय. हे बघा धबधबा आणि हा धुका. वाव, धुका एवढा पडलाय तर काही दिसत नाही, फक्त जवळ तर थोडस दिसतो.
अरे
भरपूर धुका. रुची,
जा जा. इथं सही आपण ते बरं होतं, इथं कोण नाही ना ते
मित्रांनो पाऊस बघू शकताय किती जोरात पाऊस लागलेला आहे. फक्त हे पाऊस इथेच असणार. नंतर खाली गेलो पेनमध्ये, इकडे पाऊस बंद. पाऊस आणि धुका याचं समीकरण इकडं खूपच भारी. म्हणजे भीमाशंकर, महाबळेश्वर, माथेरान, त्याच्यानंतर हे कासमेल हिल स्टेशन खूप भारी वाटते. तर मित्रांनो फायनली आमचा एन्जॉय करून झालेला आहे व्याघ्रेश्वर वॉटरफॉल, कासमेल, मिनी महाबळेश्वर म्हटलं जाते. तर आता फायनल आम्ही आता घरी निघालो आहोत. तर इथेच व्हिडिओ आपण संपवतोय. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ येत राहतील तुम्हाला. Bye bye.
Bye.